नमस्कार. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले आणि इतके सारे अनर्थ एका अविद्येने केले. ज्यांना शिक्षणाचे महत्त्व उमजले आणि ज्यांनी अखिल मानवजातीच्या शिक्षणासाठी अहोरात्र कष्ट घेतले, मेहनत घेतली, असे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची आज 11 एप्रिल रोजी जयंती. स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणारे, समानता आणि सत्यासाठी देह झिजवणारे, बहुजनांचे उद्धारक, सत्यशोधक समाजाचे संस्थापक आणि थोर विचारवंत म्हणजेच महात्मा ज्योतिबा फुले होय. क्रांतीसूर्य महात्मा फुले आणि त्यांच्या पत्नी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले हे दोघे भारतातील स्त्री शिक्षणाचे प्रणेते होय. ज्योतिरावांनी 1848मध्ये पुण्यात भिडेवाड्यामध्ये मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली आणि स्त्री शिक्षणाचा श्री गणेशा झाला. महात्मा फुले यांनी सावित्रीबाईंना साक्षर केले आणि सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या स्त्री शिक्षिका आणि प्रशिक्षित मुख्याध्यापिका झाल्या. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची आज जयंती. त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांच्या काही महान विचारांवर आपण प्रकाश टाकूयात. महात्मा ज्योतिबा फुले असं म्हणत, स्वार्थ हा वेगवेगळी रूपं धारण करत असतो, कधी जातीचा तर कधी धर्माचा. धर्म महत्त्वाचा नाहीच, महत्त्वाची आहे ती माणुसकी आणि म्हणून माणुसकी जपली पाहिजे. महात्मा ज्योतिबा फुले यांनी खऱ्याखुऱ्या स्वतंत्र भारताचं स्वप्न पाहिलं. भारतीय समाजरचनेचा कायापलट जर कोणी केला असेल तो महात्मा ज्योतिबा फुले यांनी. आणि भारतीय स्त्रियांसाठी साक्षात स्वातंत्र्य मूर्ती जर कोण असेल तर ते म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले. स्त्रियांना एका तऱ्हेचा नियम लागू करणे आणि पुरुषांना दुसरा नियम लागू करणे हा निव्वळ पक्षपात आहे, असे देखील महात्मा फुले म्हणत. ध्येय नसलेली लोक साबणाच्या फेसासारखी असतात, काही क्षणासाठी दिसतात आणि क्षणानंतर नाहीशी होतात आणि म्हणून माणसाने नेहमी ध्येयप्रवण असलं पाहिजे, असं देखील महात्मा फुले म्हणत. शिक्षणाचं महत्त्व पटवून देताना महात्मा फुले म्हणतात की शिक्षणाशिवाय शहाणपण हरवले, शहाणपणाशिवाय नैतिकता गमावली, नैतिकतेशिवाय विकास हरवला, विकासाशिवाय संपत्ती हरवली, संपत्ती नसताना शूद्रांचा नाश झाला आणि एवढं सारं घडलं ते फक्त आणि फक्त शिक्षणाच्या अभावामुळे. आणि म्हणून त्यांनीच रचला इतिहास स्त्री सन्मानासाठी. ते तळमळले, धडपडले बालविवाह विरोधासाठी. त्यांनी पेटवली मशाल स्त्री शिक्षणासाठी, शिक्षण अर्पण केले बालकल्याणासाठी. महात्मा ज्योतिबा फुले परमेश्वर रूप दलितांसाठी. आणि म्हणून महात्मा ज्योतिबा फुले म्हणतात, जर विद्या ग्रहण केली तर आपल्याला असलेल्या सर्व कष्टांचे निवारण करण्याचे मार्ग आपल्याला त्यातूनच मिळतील. पण पुढे जाऊन महात्मा फुले हे देखील म्हणतात, नवीन विचार तर दररोज येत असतात, पण त्यांना सत्यात उतरवणे हाच जीवनाचा खरा संघर्ष आहे. आणि त्यासाठीच महात्मा फुले म्हणतात, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेला तेच पोहोचू शकतात ज्यांचे निर्धार ठाम असतात आणि म्हणून आपल्या निर्णयावर ठाम राहा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की आधुनिक भारताचे निर्माते, तिसरे गुरु छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा रचणारे आणि छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढणारे दुसरे तिसरे कोणी नसून थोर क्रांतिकारक महात्मा ज्योतिबा फुले आहेत. महात्मा फुले असेही म्हणतात, क्रांती घडवण्यासाठी प्रत्येकाला लढावे लागेल. मग ते वडील असो, भाऊ असो, शेजारील कुणी असो किंवा शत्रू असो, संघर्षाशिवाय कोणीही जिंकलं नाही आणि जिंकणार सुद्धा नाही. म्हणून महात्मा फुले असे म्हणत, आपण संघटित होऊन आपल्या सर्व दुःखांचे उगमस्थान असलेल्या जातीव्यवस्था नष्ट करण्याचा प्रयत्न करूयात. महात्मा फुलेंच्या या महान विचारासह आपण त्यांना त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने विनम्र अभिवादन करूयात. धन्यवाद.